Sanej Ayurvedic food supplement and medicine.
दिनांक 15/9/2024 रोजी MH 34 BZ 0067 या वाहनामध्ये गाई बैलांची तस्करी करत असल्याची गुप्त माहिती पोलीस स्टेशन हालेवारला मिळाली. याच माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचला व गाडी थांबवून तपास करण्यात येणार असल्याचं चिन्ह दिसताच सदर गाडीचा चालक व वाहक दोघेही घटनास्थळावरून पसार झाले. गाडीची तपासणी केली असता गाडीत दाटी वाटीने 29 जनावरे कोंबून नेत असल्याचं पोलिसांना निदर्शनास आले असता वाहन ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन हालेवाराला जप्त करण्यात आले. जनावरे पोलीस स्टेशन हद्दीत मोकळे सोडण्यात आले असून त्यांची तात्पुरती देखभाल पोलीस करत असून फरार चालक व मालकांचा शोध हालेवारा पोलीस घेत आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 77449 96658 आणि 9545468473.